नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहेत? मजेत आहेत ना? तर इथे बघू शकता मी सकाळी उठलेले आहे. आयुषचे कपडे वगैरे मी तिथे प्रेस करून घेतले. त्यानंतर मी त्याला इकडे उठवायला आले. त्याचा स्कूलचा टायमिंग झालेला होता, तर मी त्याला इथे उठवायला आले. पण बघा तो काही उठत नाही आहे. सकाळी सकाळी त्याला उठायला जरा थोडं जडच जातं. त्यानंतर बघा मी त्याला उठून इकडे आल्यावर लगेच मी माझ्या मिस्टरांचे कपडे देखील प्रेस करून घेतले. त्यानंतर इथे मी आता बघा आयुषचं आवरून दिलं, आयुष गेला, त्याचा टिफिन वगैरे सगळं रेडी करून दिलं, पण मी ते काही शूट केलेलं नाही इथे. त्यानंतर मी सगळं घर झाडून झटकून घेतलं आहे, पोछा करून घेतलेला आहे, कारण की आज आहे दीप अमावस्या.
बघा, आज अमावस्या असल्यामुळे मी इथे सगळं उंबरठा पुसून हळदीचं लेपन वगैरे करून रांगोळी काढून धूप दीप दाखवलेला आहे.
आपण अम अमावस्याचे घरातले आपले जाळे जमटं काढून टाकल्या पाहिजे. आणि दीप अमावस्या म्हणजे दीप म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारं हे असतं.
चला तर आता पूजा करून घेऊया.
आपण ते आपल्या घरात ते आपण केलं पाहिजे, आपल्यासाठी ते चांगलं असतं. त्यानंतर बघा मी ते सगळे दरवाजे वगैरे पुसून वगैरे घेत आहे सगळे. आणि त्यानंतर दरवाजे पुसून झाल्यावर उंबरठा लेपन वगैरे असतं माझं, उंबरठा मी लेपन करून घेते. इथे मी तुम्हाला दाखवते की मी हळद घेतले, हळदीमध्ये मी गुलाब पाणी वगैरे मिक्स केलं. त्यानंतर मी त्याचं बघा इथं दरवाजावर स्वस्तिक काढून घेते. आपण त्या अमावस्याला किंवा पौर्णिमेला आपण दरवाजा स्वच्छ पुसून त्यावर असं स्वस्तिक वगैरे काढलं पाहिजे, म्हणजे असं मला वाटतं, छान वाटतं ते. ते बघा इथे मी त्याचं स्वस्तिक काढत आहे. तर छान वाटतं बघा असं काही आपण केलं ना धार्मिक गोष्टी, वैयक्तिक आपल्या मनालाच खूप छान आणि प्रसन्न वाटतं. तर तुम्ही कोणी करत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. ऑलमोस्ट मला वाटतं सगळ्याच लेडीज हे करतातच आहे, बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे, पण मी इथं केलं ते मी तुम्हाला दाखवत आहे माझ्या व्हिडिओतून. ते सगळी माझी सकाळचं आयुषचं आवरून झालं, ते खूप इम्पॉर्टंट असतं. सकाळी सकाळी त्याची सात वाजताच व्हॅन येत असते, तर तोपर्यंत त्याचं टिफिन वगैरे मला सगळं आवरून द्यायचं असतं. त्यानंतर मी हे कामं करून घेते. इथे बघा ते घट्ट झालं होतं ना, तर मी तिथून खाली पाणी घेत होते त्यामध्ये, म्हणजे ते कुंकू वगैरे मी ते मिक्स करून घेतलं होतं, ते जरा घट्ट झालं होतं, तर त्यात मी पाणी घेतलं आहे. बघा इथं मी स्वस्तिक काढत आहे दरवाजावरती. आयुषची एक्झाम चालू आहे, तर त्याला झोपायला जरा थोडं लेट होतं, अभ्यास वगैरे असतो आणि सकाळी उठायला पण मग थोडं हे करतो, पण उठतोय आता बऱ्यापैकी उठतोय, त्याचं त्याचं आवरतो, काही त्रास देत नाही आहे. पण एवढ्या सकाळी स्कूल असल्यामुळं मुलांची जरा दगदगच होते. एवढ्या सकाळी उठायचं, स्कूलला स्कूलला जायचं, ते सगळं एवढं. हे बघा इथे कसे मिस्टरांनी मध्येच एंट्री घेतली आहे.
तर चला बघा, इथे झालं माझं हे करून, स्वस्तिक वगैरे सगळं काढून झालेलं आहे. आता मी तिकडचा जो बेडरूमचा डोर आहे तिथे पण काढून घेते. ते बघा, तुम्हाला आधी तिथं दिस दिसत असेल की तू आधी काढलेलं आहे नाही परत त्याच्यावर तू ट्रेस करते की काय, तर तसं नाही बघा. ते म्हणजे मी दर पौर्णिमे अमावस्याला ते काढून ठेवते, चेंज करते. मग त्याचं बघा कुंकवाचा डाग पडला जातो. आपण सुद्धा बघा हाताला कुंकू जरी लागलं ना तर कुंकवाचा डाग हाताला पडून जातो, तो तो तुम्हाला तिथे दिसत असेल. नाहीतर तुम्ही म्हणताल ऑलरेडी तिथे आहे आणि तू परत त्याच्यावर काढते. बघा आधी बघा तुम्हाला कसं फ्रेंड दिसत असेल, ते मी पुसून वगैरे काढलेलं. आणि आता बघा मी जे काढते आहे तर ते बघा कसं व्यवस्थित दिसत आहे. आणि इथं काहीतरी मिस्टर माझ्याशी बोलत होते, तर मी त्यांच्याशीच बोलत होते. ते काय बोलतात मला आठवत नाही, पण ते समोर होते तिकडे बसलेले आणि ते मला काहीतरी विचारत होते, तेच मी त्यांना इथं काहीतरी सांगते. हे सगळं करायला, हे काम जे आहे ना सगळं आपण म्हणून हे खूप टाईम टेकिंगचं काम आहे. सकाळचं घरातलं सगळं मुलांचं वगैरे आवरायचं, झाडू फरशी वगैरे करायचं, आपलं स्वतःचं आवरायचं, सगळ्यांचं नाश्ता वगैरे बघायचं, त्यानंतर ह्या गोष्टी करायच्या. ह्या गोष्टी. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहेत ना? तर गुड मॉर्निंग. हे बघा आज आहे दिप अमावस्या. तर हे बघा मी हे सगळे दिवे घासून स्वच्छ पुसून घेतले आहेत. हे बघा किती स्वच्छ निघलेलं आहे. आज दिप अमावस्या असल्यामुळे आपण दिव्यांची पूजा केली पाहिजे. सगळे दीप घरात आपण प्रज्वलित करून दिव्यांची पूजा केली पाहिजे. पण हे सगळं करताना माझ्याकडून बघा एक कुटाणा झालेला आहे. काय झालं मी तुम्हाला दाखवते. हा जो दिवा आहे बघा, हा असा दिवा होता. एका दिवाळीला आयुषच्या पप्पांनी हा दिवा आणलेला होता, पण तो आत्ता माझ्याकडून साफ करताना बघा तुटलेला आहे. तो असा होता बघा, तो असा काही दिसायचा, पण तो मातीचा आहे ना, तर तो साफ करताना हे माझ्याकडून तुटलं. हे बघा बघू शकता. तर मी हे चिटकवणार आहे, मी हे वेस्टेजमध्ये जाऊ देणार नाही आहे. एवढं सुंदर दिवा आहे, त्याला मी एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल. मी त्याला छान आणखी डेकोरेट करून तो दिवा मी यूजमध्ये आणणार आहे. इथे बघू शकता, हे बघा मी सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ करून त्यात वाती घातलेल्या आहे आणि तेल टाकलेले आहे. आता आपण ह्या दिव्यांची पूजा करून घेऊयात. इथे बघू शकता बघा दिप अमावस्या असल्यामुळे मी बघा इथे सगळे दिवे प्रज्वलित करून घेतले आहे, त्यांची पूजा पण केली आहे, नैवेद्य पण दाखवून घेतला आहे. मी नैवेद्यामध्ये खीर बनवली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, हे बघा मी सगळं आज स्वच्छ करून घेणार आहे.
देवघर वगैरे सगळं काढून देवाची पूर्ण मी डीप क्लिनिंग करून घेणार आहे. देवांना घासून वगैरे अभिषेक पंचामृताने करून मग मी छान आज देवांची पूजा करणार आहे. अमावस्या असल्यामुळे मी करत असते. येथे बघू शकता आपली सकाळची सगळी पूजा वगैरे आटोपलेली आहे. पूजा वगैरे करून घेतलेली आहे बघा. छान असं खूप मनाला प्रसन्न वाटतंय.
पूजा वगैरे झाल्यावरती त्यानंतर माझं काही जप नामस्मरण असतं ते मी इथे क करून घेते. सकाळी पूजा वगैरे झाली की मी लगेच अगोदर नामस्मरण करून घेत असते. काही मंत्रस्तोत्र बोलायचं असतं तर ते बोलून घेते. त्यानंतर बघा मग मी दिवसभर काही व्हिडिओ घेतलेला नाही.
तर इथे बघू शकता संध्याकाळी मी देवाला नैवेद्य वगैरे अर्पण करून घेतलं होतं.
आयुषची एक्झाम चालू असल्यामुळे मी त्याच्याकडे जरा लक्ष दिलं, त्याचा अभ्यास वगैरे घेतला.
ते सगळं बघा किती छान वाटतं.
डायरेक्टली संध्याकाळचा व्हिडिओ आहे.
सांज वातीची वेळ आहे.
इथे मी देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतला होता.
हे बघा वरती जे इथं दूधदाणी आहे इथे बघू शकता ही त्याच्यात कापूर टाकला ना एवढं फ्रेश आणि एवढी पॉझिटिव्ह फिलिंग्स येते ना आपल्याला, खूप छान आहे.
सांजवात झालेली होती. सांजवात केलं बघा खूप प्रसन्न वाटतं. इथे बघा मी तुम्हाला जे वरती दाखवतो ती धूपदाणी आहे. त्याच्यात जर कापूर टाकून ठेवला ना तर आपण थोडंसं घरात एवढं पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं आणि एवढं छान वाटतं ना आपल्याला.
परचेस करू शकता तुम्ही. खूप छान,
तर तुम्ही ते घेऊ शकता, जास्त काही महाग नाही आहे.
खूप प्रसन्न वाटत आहे.
आणि मी संध्याकाळी पण हे दिवे परत प्रज्वलित करून घेतले होते.
बघू शकता इथे माझी दिव्यांची वगैरे सगळी पूजा झालेली आहे, सांजवात झालेली आहे आणि देवाला मी नैवेद्य पण दाखवून घेतलेला आहे.
तर त्यानंतर मी हे बघा इथे जो बटाटा आहे ना त्यात मी हे घातलेलं नाही आहे कांदा आणि लसूण.
यात आहे दूध भात, चपाती आणि बटाट्याची भाजी आहे.
मी देवाच्या जो नैवेद्य असतो त्याच्यात कांदा लसूण घालत नाही आहे.
आम्हाला जे बन तर इथे बघू शकता माझा सगळा स्वयंपाक वगैरे झालेला आहे, किचन वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे.
आणि इथे जे मी आम्हाला जो बटाटा बनवला होता त्याच्यात कांदा लसूण आहे, पण मी देवासाठी वेगळा बटाटा बनवला होता आणि आम्ही आमच्यासाठी वेगळा बनवला होता.
आज आहे थर्सडे, तर आज बघा मी काय बनवलेलं आहे. इथे बटाट्याची भाजी आहे, ही चटणी, त्याच्यानंतर इथे आहे डाळ,
त्यानंतर मी इथं बघा स्वयंपाक वगैरे झाला तेच तुम्हाला दाखवत होते. त्याच्यानंतर मी मिस्टरांना कॉल केला जेवायला येण्यासाठी, पण त्यांना जरा वेळ होता.
त्यानंतर यात आहे भात, त्यानंतर या, यामध्ये आहे चपाती.
तर मग आयुषला कसं जेवण वगैरे करून त्याला लवकर झोपवायचं असतं, तर मी त्याला जेवायला दिलं आणि मी पण जेवायला घेतलं, कारण की तो एकटा जेवत नाही.
चला तर आता असा होता आजचा माझा दिवस. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर मग तो आई तू पण जेव. आम्ही जर म्हटलं ना थांब पप्पा उसर मी थांबते वगैरे, तर मला बोलतो की नाही मग मी पण थांबतो.
चला तर बाय मंडळी, काळजी घ्या.
तर मग लवकर झोपत नाही आणि लवकर मग सकाळी उठत देखील नाही.
तर इथे बघू शकता मी जेवण करून घेत आहे. तर आयुष बसलेला आहे जेवायला. उद्या कशाचा पेपर आहे? इकडं बघून सांग की त्यांना.
तर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.
बाय, आम्ही जेवण करतो.